साध्या बॉटलमध्ये घ्यायचं पाणी, ते फुलकपचं दिसतं एखाद्या वेळेस. मग कसं होतं, हे पेलं म्हणजे सुटलं उपोषण. हा. आझाद हिंद महिला संघटनेच्या जिल्हा उपाध्यक्ष पंचफुलाबाई गवई या तीन दिवसापासून उपोषणाला बसलेल्या आहेत. जिल्ह्यातले अवैध धंदे बंद झाले पाहिजे. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जो आंदोलनाला मज्जाव करण्यात आला त्या ठिकाणाहून या ठिकाणी त्यांना उपोषणाची जागा दिली. ही जागा चुकीची आहे. या ठिकाणी महिला आंदोलकांची कुचंबना होते, प्रसाधन गृहाची व्यवस्था नाही. सुप्रीम कोर्टाचे निर्देश आहे, आंदोलनकर्त्यांना पाणी, स्वच्छतागृह पुरवण्यात आलं पाहिजे, ती इथं कोणतीही सुविधा नाही. या ठिकाणी त्यांच्या स-, दादागिरी, गुंडगिर्दी करून आंदोलकांना या ठिकाणी डिवचण्यात येत आहे. शहरातल्या, जिल्ह्यातल्या ज्या मुली गहाळ झाल्या त्यांचा शोध लागला पाहिजे. जिल्ह्यातले अवैध धंदे, अनधिकृत कॅफे, रेती तस्करी, अनधिकृत वाहतूक बंद झाली पाहिजे. अशा अकरा मागण्या घेऊन या ठिकाणी हे आमरण उपोषण आंदोलन सुरू आहे. अ, अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर हे उपोषण सुरू असून शासन प्रशासन याची त्वरित दखल घेईन, अन्यथा आम्ही यापुढचा आंदोलनात्मक लढा आणखी तीव्र करू आणि त्याला संपूर्ण जिल्हा प्रशासन आणि शासन जबाबदार राहील.
आजी, काय मागणी आहे? काय नाव आहे तुमचं?
माझं नाव पंचफुलाबाई भास्कर गवई.
अं, कशासाठी उपोषणाला बसले तुम्ही?
उपोषणाला मी याच्यासाठी बसलो की जे आम्ही आधी उपोषणाला कलेक्टर ऑफिस समोर बसत होतो आणि तिथून आम्हाला हटवण्यात आलं, म्हणून आम्ही आता उपोषणाला इथं बसलो. आणि अजून आमच्या मागण्या आहे की ते प्लास्टिक मुली हरवल्या जाऊ राहिल्या, त्या पण त्या पकडून आणायला पाहिजे, शोधून आणायला पाहिजे. आणि इथे हे गुंडगिरी चालू आहे जास्त, अवैध धंदे, न्याय मिळाला पाहिजे. आज जर न्याय मिळाला नाही आम्हाला तर आज मी कलेक्टर साहेबाची गाडी इथं अडवणार आहे, एस पीची पण.